नमस्कार मंडळी, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असाल, मी आले आहे कोकणातल्या माझ्या आजोळी म्हणजेच दाभोळ्याला आणि इथे येऊन मी ना दोन दिवस तरी थांबणार आहे. तर म्हटलं तुम्हाला पण माझं गाव दाखवायचा प्रयत्न करतेच. तर मंडळी सकाळची वेळ आहे, माझी आजी पाठीमागे काहीतरी करते, तुम्हाला दाखवते. मंडळी आजी आमची बघा इथं फाट्यावर चटणी वाटते, खोबऱ्याचं बघा. आई मिक्सरला तू काय काय वाटलेलंस?
खोबरं, लसूण, कोथिंबीर,
हां, आणि मग हे वाटून काय करायचं?
चटणी,
हं, नाही पण पाट्यावर कशी वाटायची मग ती घेऊन
तिखट, मीठ सगळं एकटं घ्यायचं.
आणि मग वाटायची.
हम्म. नाही जमलं तर खोबरं लसूण मिक्सरला लावायचं आणि मग एकटे करायचं चटणी.
हं.
तशीच की.
आणि आमचं कोंबडी बघते, कोंबडी आणि कोंबडीची पिल्लं. आम्ही किती कुकू आहेत.
बघ कुठे बसली तू मम्मीच्या पाठीवर बघ. तू कसं बसतो आत्रीच्या पाठीवर, हे बघ.
मागचं दार, हे फणसाचं झाड आहे बघा, फणस पण धरलं याला. वरती वरती असतील ते, खाली हे पारा आहे फणसाचा. हे चाफ्याचं झाड आहे इथं, चाफा धरतो. चला तर मंडळी, आता सविता मामींच्या आजचं स्पेशल मेन्यू खायची वेळ आलेली आहे. सविता मामींनी आज मेन्यूसाठी काय काय बनवलेलं आहे ते मी तुम्हाला आज दाखवते. चला मम्मी, एक एक प्लेट उघडून दाखवा. तर इथे बघा जेवणाच्या पंक्ती बसणार आहेत पाहुण्यांच्या, म्हणजेच आमच्या.
याच्यामध्ये काय बघते हा.
हां, इसमें है
वाव, काजू, काजूची भाजी,
काजूची भाजी, गावची स्पेशल
गावची स्पेशल फणसाची भाजी,
फणसाची भाजी आणि डाळ आहे आणि इथे भात आहे.
डाळ, भात, ही चपाती आणि पापड.
हं. सगळं जेवण सविता मामींनी बनवलं आहे. आमच्या सविता मामी एकदम फास्टर आहे जेवण बनवण्यात, आहे की नाही? मी येऊन गेलेले तेव्हा मला वाटलं जेवण बरंच बाकी असेल, पण नाही, आमच्या मामीने फास्टिंगमध्ये काम सगळं केलेलं आहे, आहे की नाही? हे घरातलं आमचं देव आहे,
द्या, मी चपाती वाढू.
हे बघा माझ्या आजोळचं देव, सगळे देव इथे आहेत.
किती भात आहे?
अण्णा, हेमंतभाई, निलेश, आरू आणि
ते आपले शिवाजी महाराज. आज शिवजयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कोणत्याला बोललेलो ये म्हणून.
कुठे वाढू?
वाढ तिथे डिशच्या बाजूलाच.
आरू मॅडम आहेत बाई.
बस झाले, बस झाले.
खाल्लेले नाही ना कधी भाजी.
आरूने आमच्या कधी खाल्ले नाही म्हणून जराशीच वाढले मला.
बरोबर सगळ्यांना. सोनू, हे घे, दोन ताटात वाढ आणि काजूचं डिश ठेवतात ताटात करून.
सगळा गावचा मेवा आहे हा. काजूची भाजी आणि फणसाची भाजी. ही माझ्या मामांची मुलगी सोनू, आमची सोनू लाडाची. सुरुवात करा जावई.
मग बस.
कसं झालंय सांगा, सासूबाईने कसं बनवलंय?
छान.
हसू नको.
सुंदर.
अरे खा.
आंबा.
बस.
आरू, काय खातो तू? फणसाची भाजी.
तुझा डबा नाही का राहिला बरं विसरलो. उद्या पाठवतो तुला.
कशी आहे फणसाची भाजी आरू?
ते काय ते मच्छीचा डबा स्टॉपला आल्यावर आठवण
इकडे बघून बोल.
फणसाची भाजी.
झाली.
हा, बेबी कॉर्न आहे.
सोनूबाई, अवनीश आणि मम्मी आणि मी आम्ही थांबणार आहेत.
हा, मी निघालोय हा घरी.
हे आणि
तू उर्वी बोलते, उर्वीवर बोल. उर्वी स्वराज हॅलो बोल.
हे आणि हेमाताई निघतायत आता परत भोक्यात जायला, कारण तिथे बसण्यात पूजा आहे आणि आज त्यामुळे तिकडे जात आहेत. आम्ही डायरेक्ट हळद काढणी असेल परवा तेव्हा जाऊ.
कोण बोलतं? सोनू.
आई हाय कर.
उर्वीचे भांडण झाले सोनू बरोबर.
हाय, मस्त करतो कर, हाय कर. हाय.
मुलं गपचूप.
पप्पा मिठी मारते बाई, बाई सोडत नाही भाई पप्पाला.
काय गाड्या भेटणार नाही तर तिकडे जायला. पाचच्या नंतर भेटेल, पाच साडेपाच.
मागे लागणार आहे.
तू घे त्याला आणि चल. बुवाला मारून या निल्या.
खुशी बघ किती, एवढा आनंद झाला की तुला नेणारच आहे सोबत. वाढ बघ.
ना चित्रा त्याला.
चला आऊया, माझ्याकडे येतो.
बुवाला मारून येतो हा निल्या.
आपण दोघं जाऊया फिरायला.
बुवाला मारायला चाललोय.
मी पण तयारच झाली आहे ना. मी नाही दिसत तुला तयार? दिसते ना मग.
उद्या येशील ना? चल बाय. हा सोनू, मम्मी पप्पांना सांग सर्व.
हा हो सांगते.
आणि तू याच्या समोर बसतो. तुला बोलले आधी बस रिक्षात. बुवाला मारून येतो आम्ही.
पूर्वी बाय.
असं मारतोय बा, अशी मारतो बुवाला.
जोरात मारा.
हे हे काय का
हा
पडली होती ना ती कपडे निघाली बघ.
दादा बुवाला मारून
हो उर्मी, मी तुमच्या गाडीवर बसू?
गेले बाबा तुला फसवून ये,
उर्मी. हो या.
तुला फसवून गेले, आले बुर गेले ते फिरायला. तर मंडळी आता आलो होतो इथेच फेरफटका मारायला आणि हे तर गेलेले आहेत आता भोक्यात. <laughs> म्हणलं आता आपण फिरायचं काम करूया जरा, बहिणीला घेतले सोबत आणि म्हणलं जरा फिरून येऊ देवळाकडनं वगैरे. हे आमचे विष्णू अप्पांचे गुरं
चंद्र चमकतो.
ओळखलात का? येत आहे ना खाली, खालीच चाललोय मी. आले काल रात्री. काय म्हणताय, कशात?
बरं आहे ना?
हाय, तब्येत पाणी कशी आहे?
काय चाललं, ये दिवस येतोय काय ते काय.
आहे तब्येत एकदम हे झाली तुमची.
आता डोळ्याकडनं बाद, ऑपरेशन झाली, पायाकडनं बाद.
हां हां हां.
तर आता ऐंशी वर्षापेक्षा आणखीन किती फिरू?
आता किती वेळ चालू तुम्हाला?
आता ब्याऐंशी आहे चालू.
काय म्हणताय काय ब्याऐंशी?
काय म्हणताय काय म्हणजे मग.
तरी पण आपला हाय, आम्ही तर एवढं पण जगू की नाही काय माहिती. तर मंडळी ही आहे आमच्या गावातल्या नदीचा परिसर. बघा पावसातून ही ह्या बांधापर्यंत भरते आणि इतर वेळेस जरा पाणी कमी असतं याला. बघा चरायला पाणी प्यायला वगैरे आणतात नदीजवळ. पहिला आम्ही खूप यायचो या नदीजवळ आंघोळीला, है ना ग? आता पुरुष मंडळी जास्त येतात त्यामुळे बायकांचं येणं कमी झालं आहे. पहिलं बायका कपडे धुवायला वगैरे यायच्या आणि आता सगळ्यांच्या घरात पाणी आहे म्हणल्यावरती कोणी येत नाही. पहिला इथे एक विहीर होती, त्या विहिरीपासून पाणी न्यायचे वरती घरापर्यंत आणि नदीत आंघोळ करायचे पाणी वाचवण्यासाठी. <clears throat> म्हणजे आम्ही जेव्हा मे महिन्याच्या सुट्टीत वगैरे यायचो तेव्हा या नदीवरती खूप मजा केलेली आहे. खूप आठवणी आहेत या नदीत. <laughs> आणि आकाशला तर खूपच आवडते ही नदी, म्हणजे आला की तो येणारच आवर्जून, मासे वगैरे पकडायला पण येतो.
तर मंडळी रात्री अचानक व्हिडिओ शूट करायचं यासाठी बंद केला की नदीवरून आल्यावरती आहे ना मला ना अचानक थंडीताप भरायला लागला. म्हणजे मी तिथून आले, फ्रेश वगैरे झाली आणि म्हटलं जरा आता अवनीशला घ्यावं, कारण मी त्याला एक दीड तास तरी आम्ही नदीवर बसलो होतो असेच. आणि अवनीशला मी घरीच ठेवलेलं की म्हटलं संध्याकाळच्या वेळेला त्याला नदीवर न्यायची गरज नाही आहे. म्हणजे किती पाच वाजता आम्ही गेलो असेल आणि पावणे सहा सहा सहापर्यंत निघालो तिकडनं. एक तासभर असं बसलो होतो. अचानक घरी आल्यावरती हातपाय धुतले आणि मला एकदम असं अचानक थंडी ताप वगैरे भरून आला. मी सरळ अवनीशला घेतलं, त्याला पहिला भरवलं दूध बिस्किट वगैरे आणि मग मग मी म्हटलं झोपून गेले. म्हणजे मला ना एकदम अचानक असं काय माहिती पण एकदम अंगबिंग दुखून आलं होतं आणि काही सुचतच नव्हतं मला काय. म्हटलं आता काही खायची पण इच्छा नव्हती. मला आई म्हणत होती काही घे म्हणून खा काहीतरी, नाही आई म्हणजे आजी, तर नाही मला काय खायचं मन केलं काहीच नाही. तर तशीच मी झोपून गेले आणि नऊ वाजता आजी आली आणि म्हणली की काय झालं नक्की. म्हणजे मी माझी बहीण होती माझ्यासोबत, तिनं तिला विचारलं की नक्की काय झालं, तर ती बोलली की काही नाही आम्ही बसलो होतो आणि दीदीचं अचानक सटकलं पाय आणि म्हणजे आम्ही नदीचं जे पात्र असतं ज्याच्यावरती कपडे वगैरे धुतले जातात ते पातीवरनं त्या माझा पाय सटकला, म्हणजे पूर्ण सटकलीच मी पूर्ण आणि मोबाईल वगैरे सगळं पडलं होतं माझं खाली पाण्यात. पटकन मी मोबाईल उचलला, पुसून घेतला आणि आम्ही हसलो. असं काही आम्हाला काही हे नाही वाटलं की बाबा काहीतरी भयानक डेंजर वगैरे असं काही काही नाही, कारण आम्ही दोघी होतो. होती अजून काही माणसं गुरं घेऊन आली होती त्यांची पाणं उठायला, पण आम्हाला असं काही वाटलं नाही. तर आम्ही आलो घरी, येता येता माझी चप्पल पण तुटली. तर चप्पल तुटली त्यामुळे मी चप्पल टाकूनच दिली ती, कारण त्याचं काही होऊ शकत नव्हतं शिवून वगैरे, कारण ती रबरी चप्पल होती. तर तुटली म्हणून मी ती टाकून दिली आणि अर्धा रस्ता मी पूर्ण चालत आले देवळाकडनं. तर असं काही झालं आणि आल्यावरती मला अचानक ताप भरला. तर मग ही सगळ्या गोष्टी आजीनं ऐकल्यावरती आजीने ना अंगावरून काढलं माझ्या. मग ते संध्याकाळच्या वेळेला असं नदीवर जाणं बरं नसतं. आणि ॲक्च्युली मी देवळाकडे जाईन असं म्हणलं होतं आजीला आणि अचानक म्हणलं चल सोनूला आपण नदीवर जाऊया. तर अशा सगळ्या गोष्टी झाल्या.
आमचा हिरो निघालेला आहे. टॅणे कुठे? कामाला? कामाला चाललायस? कामाला चाललायस की? अच्छा ओके. हा आहे सोनूचा भाव अनु, म्हणजे आम्ही तिला नेहाला सोनू बोलतो आणि हा याचं नाव अनिकेत आहे, त्याला अनु बोलतो. माझ्या मामांची मुलं आहेत ही. मामा गेले सकाळीच कामाला. आणि जगदीश मामा आमचे आहेत ना सध्या साड्यांचा बिझनेस करतायत, म्हणजे बाजारपेठ वगैरे असेल ना तिथे साड्या त्याला विकतात ते. मस्त मस्त साड्या असतात त्यांच्याकडे, स्वस्तातल्या स्वस्त आणि थोड्या छान रिजनेबल प्राईसमध्ये पण देतात ते. आणि बघताय तुम्ही आता घरचा बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवते मी. त्याचे वाजले आहेत दहा आणि आपल्या कोकणातल्या घराचं माझ्या आजोळचं असं वातावरण आहे. इथे आमचे हे मामा आहेत. मामा हाय करा. <laughs> आले मी काल, परवा आले, परवा रात्री आले.
आलं तू
चला आता उद्या निघू.
बरे आहेस ना?
इथे एका लग्नासाठी आले होती नंदेच्या बोक्यात.
ते तर मगाशी तुझी ही पण येताना चालत बघितली.
मम्मी हां हां
होय, तर म्हटलं पण फोनवर बोलत नाही, हाक मारल्याशिवाय नाही राहिला असतं.
नाही नाही हो.
तर नातू माझा हाक मारत होता, काकी काकी.
<laughs>
तर म्हटलं काकी नव आते. <laughs> बरे आहेत ना?
हो हो हो. तर अशी सगळी मंडळी भेटत असतात. बरं म्हणायला गेलं ना तर माझं अख्खं बालपण हे गेलं आहे, म्हणजे मामाच्या गावी जास्त आम्ही राहिलो आहे. म्हणजे जी काही मजा केली असेल ना ती मामाच्या गावी इथेच, कारण इथे माणसं होती, घर भरलेलं होतं आणि भरलेलं घर आम्हाला प्रचंड आवडायचं खेळायला. आम्ही सगळे खेळायचो, पंगत बसायची जेवणाची. आणि वरती आहे ना इथे तुम्हाला वरती दिसत असेल माळा हा वरचा घराचा, तर आंबे इकडे ना अशी सगळी रांगेत आंब्याची झाडं आहेत. ही बघा ही समोर तरी ती खाली आहे ना, हे समोर जे दिसतंय ना बघा, इथून हे खाली सगळी आंब्याची झाडं अशी लाईनीत असायची. जसा आंबा पडला, आवाज आला की आम्ही इथून असं धावत खाली सुटायचो आणि आंबे घ्यायचो आणि वरती माळ्यावर किसनी, तिखट, मीठ वगैरे सगळं घेऊन आम्ही जायचो. आणि किसलेले आंबा त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालून, तिखट वगैरे घालून मस्तपैकी आणि आम्ही खायचो. एवढं भारी फिलिंग असायची ना ती की तुम्हाला सांगू शकत नाही. आणि कोणीतरी असं केलंच असेल, आम्हीच नाही, असं भरपूर जणांनी केलं असेल म्हणा, पण आम्हाला त्यावेळी खूपच नवल वाटायचं ह्या सगळ्या गोष्टींचं. तर असं हे मामाचं गाव आमच्यासाठी खूपच म्हणजे बालपणी खूप देऊन गेलं आहे आणि मी हे कधीच विसरू शकत नाही. इवन माझ्या मम्मीचं माहेर तेच मी माझं माहेर असं समजते की बोलतो ना आपण की एक सुकून असतो ना, तो मला इथेच मिळतो ह्या घरात. आणि ह्या घराने मला खूप काही दिलेलं आहे, खूप छान छान आठवणी दिलेल्या आहेत. माझं लहानपण इथे गेलं आहे, त्यामुळे खूप भारी वाटतं ह्या घराकडे बघून. आणि नेहमीच ह्या घराने खूप म्हणजे नेहमीच या घराची आठवण राहील. मी माझ्या नवऱ्यालाही सांगते की काही असू दे पण दाभोळ मी कधी विसरू शकत नाही. आणि भ कितीही कितीही कुठलीही घरं मी कोण मोठ्या बंगल्यात जरी गेले राहायला तरी ह्या घराची सर कुठे येणार नाही. म्हणजे ह्या घराने खूप काही दिलेलं आहे आम्हाला. तर असं काही चांगले वाईट अनुभव येत असतात, आम्हाला तर काही असं वाटलं नाही. पण एक आजीने कुतूहल म्हणून किंवा काळजी म्हणून आपल्या अंगावरून माझ्या जरा काढलं काय तिने तिने काय काढलं असेल मला बसायला सांगितलं आणि तिने एक नजर काढल्यासारखं केलं आणि फेकून दिलं आणि गोळी दिली मला. आणि गोळीने मला बरं वाटलं, ताप वगैरे सगळा निघून गेला माझा. तर आज सकाळी परत मला ताप भरला होता, त्यामुळे आजी बोलली हिला डॉक्टरकडे न्यायचं कारण सारखा ताप चढतोय उतरतोय. त्यामुळे असं काही मला जास्त शूट करता आलं नाही, तर प्लीज रागवू नका. तर असं काही होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.